नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. लग्नाला गेलो, लग्नाला लग्न होतं, भावाच्या पोराचं लग्न होतं, लग्नाला गेलो. आता चाललो आहे घरी.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. भावाच्या परत लग्न होतं म्हणून लग्नाला गेलेलो, आता चाललो आहे ट्रेनने घरी. धन्यवाद तुमचे भाऊ, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. मी मध्ये मध्ये तुमची लाईव्ह पण अटेंड करतो, तेव्हा ताई आपल्या लाईव्हवर असतात. तुमच्या मी मध्ये मध्ये पोपो भाऊ लाईव्ह पण अटेंड करतो. हे बघा, विले पार्ले. धन्यवाद पप्पू भाई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला बोलो, घरी चाललो आहे, जाता तर लाईव्ह घेऊया म्हणून मी लाईव्ह चालू केली ट्रेनमधनं. आता आलं विले पार्ले, बघा ट्रेन आली. Churchgate fast, Churchgate fast. Parla station, Parla station. मग सांताक्रूज, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. मग सांताक्रूज नंतर आपला खार. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. धन्यवाद पप्पू भाऊ, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात आल्याबद्दल. पप्पू भाऊ, कसं आहे, आपण प्रत्येकाचे व्हिडिओ बघत असतो, एक दोन एक दोन आपल्याला असे व्हिडिओ बघत असतो. जसं मला वेळ भेटतो ना तसे मी सर्वांचे व्हिडिओ बघत असतो. मध्ये 2, 4, 3, 5 असे किती मी बघत जातो मी. आणि आपल्या निघाली ट्रेन आता सांताक्रूज. आता पुढे येणार सांताक्रूज. सुस्ती पण भरपूर आली आहे सुस्ती. आगला स्टेशन सांताक्रूज. बाय, धन्यवाद, धन्यवाद. आणि हे कोण आले भाऊ, आपल्याला समजलं नाही. खूप सुस्ती आली आहे.
पुढील स्थानक सांताक्रूज. त्यानंतर आपल्या येणार खार. आता आपला येणार खार, येणार खार. बाय बाय, हाय, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. नेटवर्कचा इश्यू होता. आता बा आपण जाऊया, आपला येणार खार. हा आहे सांताक्रूज आणि याचा पुढचा स्टॉप आपला येणार खार. याचा पुढचा स्टेशन आपला खार. हे बघा सांताक्रूज.
एकदम फ्री, एकदम फ्री.
विरार लागली, विरार. 4:34, 4:34ची लागली विरार. आता सांताक्रूज नंतर आपला खार, आपण खारला उतरणार. हे बघा विरार आली, विरार, विरार आली, विरार, विरार. भाऊ खारला आहे, खारला, खार, मुंबई खार, मुंबई खार. आपण राहतो खार दांड्याला, तर आपण आहे मुंबईला, आता आहे मुंबई खारला. ट्रॅफिक बघा. मुंबई, हा मुंबई खार. राहुल भाऊ नमस्कार, नमस्कार राहुल भाऊ. मुंबई, मुंबई, मुंबई खार. बघा पोरं क्रिकेट खेळताय बघा. बघा समोर पोरं क्रिकेट खेळत आहे. सांताक्रूज, सांताक्रूज.
आता आला खार स्टेशन. बोरिवली, बोरिवली, बोरिवली.
बघा, आपल्याला इथून जाय. RK भाऊ नमस्कार, नमस्कार, नमस्कार RK भाऊ. आपण RK भाऊ आपण गेलेलो लग्नाला, गेलेलो लग्नाला. बघा समोर ट्रेनच आहे. मी ह्या ट्रेननी गेलो आणि ह्या ट्रेननी आलो. RK भाऊ नमस्कार, नमस्कार. राम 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 राम, जय श्रीराम. राजेश भाऊ, आपला रमेश भाऊ नमस्कार, नमस्कार रमेश भाऊ. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. आता आपण लग्नाला गेलो, सकाळी 8 वाजता लग्नाला गेलेलो. भावाच्या परत लग्न होतं, 8 वाजता लग्नाला गेलो. आता घरी आलो, आता खारला उतरलो आहे. हर हर महादेव बोलत चला जातात आपण लाईव्ह घे. RK भाऊ नमस्कार म्हणताय तुम्हाला. बघा आपले रमेश भाऊ. आता चाललोय घरी. आता मस्त 2 तास झोपायचं, संध्याकाळी 7 वाजता उठायचं, देवपूजा करायची आणि व्हिडिओ बनवायची. थकलो थकलो, सकाळी 6 वाजता उठलेलो आहे आणि 8 वाजता हॉलला पोचलो. रमेश दादा विसरले मला, जुने ते सोनं. हो विसरले नाही, पण रमेश भाऊ येतात येतात, सपोर्ट करतात, नाही असं नाही. प्रत्येकाला वेळ नसतो आता, वेळेला महत्व असतं, वेळेला महत्व असतं, वेळेला महत्व असतं. हो, रात्री 1:30ला झोपलो, 6ला उठलो, आंघोळ पाणी करून घरातून निघालो 7:15ला, 8ला हॉलला पोचलो गोरेगावला. हे बघा ऑटोमॅटिक गाडी, ऑटोमॅटिक शिडी बघा, ऑटोमॅटिक शिडी. RK भाऊ मस्त. हे बघा ऑटोमॅटिक शिडी बघा, बंद आहे, बंद आहे, बंद. हे बघा इथं ऑटोमॅटिक शिडी आहे बघा, ही आमची बंद आहे, ही ऑटोमॅटिक चालू, आमची बंद आहे. RK दादा आम्ही विसरलो नाही, तुम्ही शेतामध्ये काम भरपूर आहे. बोलो ना, प्रत्येकाला वेळ असतो कामाचा, वेळ भेटला नक्की आपल्या लाईव्हवर येतात प्रत्येकजण, नाही असं नाही आहे. हो का, चालेल नाही दादा. हो, ह्याला म्हणतात भाव. बघा लगेच दुसऱ्या भावाने एका भावाला लगेच समजून घेतला, असं आहे. धन्यवाद, धन्यवाद RK भाऊ. तुमचा आत्ताच एक मी व्हिडिओ बघितला, पण ते गाडीमध्ये आवाज असल्यामुळे तुमचा मला तो व्हिडिओ कुठला मला समजला नाही, पण आता जे तुमचा एक मी व्हिडिओ बघितला आणि माझी लाईव्ह चालू केली मी. खूप नाही गाणं गाणं तुमचं गाणं आहे, तो गाण्यावाला व्हिडिओ बघितला मी.
CRO आहे ना.
स्लो मोशन गाणं आहे ते, देवाचंच गाणं आहे मला वाटतं, देवाचंच गाणं आहे, देवाचंच गाणं आहे, आहे ना. मंगलताई नमस्कार, नमस्कार. बघा आमच्या मंगलताई पण आलेल्या आहेत माझ्या लाईव्हवरती. तर मंगलताई तुमचं पण मनापासून धन्यवाद. ही बघा बस चालली बस, पण मी बस नाही पकडणार, मी रिक्षा जाणार, रिक्षा, शेअरिंग रिक्षा मी जाणार, शेअरिंग रिक्षाने. बघा ही रिक्षा किती आहे, 15 रुपये.
ही रिक्षा घेते 15 रुपये आणि बस घेते 12 रुपये. पण मी बसने लवकर घरी, रिक्षाने घरी लवकर जाईल. धन्यवाद, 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 धन्यवाद. शुभ दुपार. Like done, like done, like done, like done. धन्यवाद, धन्यवाद.
कॉइन है ना, रखा है ना? हाँ, मेरे को दो.
हो आरके भाऊ, मला समजलं नाही आहे, पण मी तुमच्या व्हिडिओला कमेंट केली आहे. शुभ दुपार. लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद.
Welcome to ADK Music World. Bluetooth mode. Connected.
<clears throat>
Content.
संडे तो फैमिली टाइम पे घूमने फिरने जाते हैं, शाम को।
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, धन्यवाद. बघा, आपण दांड्याला आलो, त्याचा गाडीवर स्पीकर चालू होता म्हणून मी आवाज म्यूट केलेला. आपण आलो बघा आपल्या खाल दांड्याला, आपल्या खाल दांड्याला आलो आहे. धन्यवाद सरांचा, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर आता आपण आपल्या दांड्याला आलो आहे. मंगलताई धन्यवाद, तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपला आता आहे खाल दांडा, आपला आहे खाल दांडा. धन्यवाद, धन्यवाद. तर आपण आज गेलेलो लग्नाला आपल्या भावाच्या पोराच्या, म्हणून आपण फेटा घातलेला. बघा, आपण पोस्ट पण व्हिडिओ केले आहे यूट्यूबवरती. आपण यूट्यूबवरती पोस्ट पण केलेले आहे व्हिडिओ, फोटो, आपले फोटो पोस्ट केलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद.
एक ही बनाओ, तीनों का एक बनाओ. कल लिया तो भेड़े आपके पास ही लेके जाते हैं. ताजा वाला है ना? हाँ, ये खराब है. ये किसको देना?
तर आपण हार घेतलेले, हार सकाळी देवपूजा करायला. आपण हार घेऊन ठेवले देवपूजा करा सकाळी, म्हणून आपण हार घेतले. बघा, आता आपण मस्त की जाऊन आराम करणार 2 तास. आता वाजले किती आहे? 5. आपण 5 ते 7 आता मस्त की आराम करणार आहे घरी जाऊन 2 तास, म्हणजे 1.5 तास तरी आपल्याला झोप भेटेल. आपल्याला 1.5 तास झोप भेटेल, मग आपल्याला जरा बरं वाटेल. मग उठून आपल्याला व्हिडिओ बनवायचे, व्हिडिओ उठून आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे. व्हिडिओ हे बघा, फूल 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 फळ बघा, फळ फळ बघा. हा आमचा दांड्या एरिया, पूर्ण दांडा एरिया, पूर्ण आमचा दांड्या एरिया आहे.
बघा वरात येते, वरात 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 येते, वरात वरात. बघा जोरात वरात येत आहे, वरात. वरात वरात. काय आहे? आता सध्या लग्न चालू आहे, लग्न सीझन आहे ना, म्हणून वरात होती वरात. जरा जरा आराम करत आहे, आराम. वरात होती वरात. तर चला सर्वांना बाय बाय.